रायगड जिल्हाधिकारी कार्यालयातील यंदाच्या पंधरा ऑगस्ट ध्वजारोहणाच्या मानापमानावरून शिवसेनेत नाराजीचं वातावरण निर्माण झालंय. जिल्ह्याचे पालकमंत्रीपद अद्याप रिक्त असताना यावर्षी ध्वजारोहणाचा मान मंत्री भरत गोगावले यांना मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र काल जाहीर झालेल्या यादीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या आमदार अदिती तटकरे यांचं नाव असल्यानं रायगडमधील शिवसेनेचे आमदार नाराज झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. दरम्यान, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अद्याप श्रीनगरमध्ये मुक्कामी असून आज झालेल्या कॅबिनेट बैठकीत उपस्थित नव्हते. मंत्री भरत गोगावले यांनी देखील पूर्वनियोजित दौऱ्याचं कारण देत कॅबिनेटला दांडी मारली आहे. जरी भरत गोगावले यांनी अनुपस्थितीचं कारण अधिकृतपणे दिल्ली दौऱ्याचं दिलं असलं तरी त्यामागे ध्वजारोहण मानापमानावरून झालेली नाराजीच कारणीभूत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. भरत गोगावले यांनी म्हटलंय की आमची नाराजी वगैरे काही नाही, सगळं व्यवस्थित सुरू आहे असं सांगत नाराजीच्या चर्चांना पूर्णविराम देण्याचा प्रयत्न केलाय. या स्पष्टीकरणानंतरही पालकमंत्री पदाच्या निवडीवरून महायुतीतील नेत्यांमध्ये काहीतरी बिनसलं असल्याची दबकी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्या व्यतिरिक्त शिक्षण मंत्री दादा भुसे हे देखील आज झालेल्या कॅबिनेट बैठकीस उपस्थित नव्हते. नाशिकचं स्वातंत्र्य दिनाचं ध्वजारोहण हे मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते पार पडणार आहे. त्यामुळे दादा भुसे हे नाशिकचे असून त्यांची पालकमंत्री पदाबाबतची इच्छा लपून राहिली नाहीये. आता आगामी काळात ही नाराजी कशी मिटवली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Mumbai Tak.